आ, तो तो आ, नमस्कार सर्वांना महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतदा शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यभरामध्ये शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब गरजू रुग्णांची अविरत रुग्णसेवा सुरू आहे आणि आरोग्याचा हा महायज्ञ आता वर्ध्यामध्ये देखील आपण चांगल्या मोठ्या प्रमाणात सुरू करण्याचं प्रयोजन केलेलं आहे आज शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तथा डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वैद्यकीय सहायकांचे एक संवाद बैठका आणि कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर झालं त्याच्यामध्ये राज्य शासनाची महात्मा फुले योजना धर्मादाय रुग्णालय योजना केंद्र शासनाची आयुष्यमान भारत योजना असेल किंवा लाभ कसा मिळवून द्यायचा या अनुषंगानं त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं मला खात्री आहे की आजच्या या संवाद बैठकीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे चा रुग्णसेवक हे वर्धा शहर आणि जिल्ह्यामध्ये घडतील आणि वर्धा शहर आणि पंचक्रोशीतील एकही गरजू रुग्ण हा रुग्णसेवेपासून वंचित राहणार नाही प्रामुख्यानं या वैद्यकीय मदत कक्षासाठी सहकार्य करणारे शिवसेनेच्या फादर बॉडेचे सगळे पदाधिकारी यांचं देखील मनापासून मी आभार मानतो की ते देखील आज या बैठकीला आवर्जून उपस्थित राहिले त्यासोबतच शिवसेना वैद्यकीय कक्षाचे आमचे विदर्भातले प्रमुख श्री प्रवीणजी शर्मा सचिनजी डाखोरे आणि यासोबतच आमच्या वर्धेमधील शाहजियाता इनामदार असतील त्यासोबतच सोनालीताई देशमुख असतील यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो एकच छोटं उदाहरण तुम्हाला मी सांगतो की कशा पद्धतीनं ही वैद्यकीय मदत कक्षाची स्वयंसेवक आणि रुग्णसेवकांची यंत्रणा अलर्ट मोडवर काम करते समृद्धी महामार्गावर पंधरा दिवसापूर्वी एक अपघात झाला होता चार जणांचा त्याच्यामध्ये जखमी झाले होते एक लहान बच्चो होता तो देखील सिरियस होता आणि एका जणाचा नंतर मृत्यूदेखील झाला तर मला रात्री उशिरा ही गोष्ट समजल्यानंतर मी व आमचे अकोल्याचे अमित वरणकरजी आणि शाहजाता इनामदार यांना फोन केला काही रुग्ण अकोल्यामध्ये तर काही रुग्ण वर्ध्यामध्ये त्या ठिकाणी ॲडमिट होते तर वर्ध्यामध्ये जे अपघातग्रस्त रुग्ण ॲडमिट होते त्यांना ओ निगेटिव्ह हा रेअर ब्लड ग्रुप हवा होता शाजाताईंनी रात्रभर मेहनत करून नागपूरवरनं ना ओ निगेटिव निगेटिव्ह या रेअर ब्लड ग्रुपचं रक्त त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं त्या लहान बाळू लहान बाळ आज देखील ते जीवन मरणाचा संघर्ष करत आहेत आपल्या सगळ्यांच्याच प्रार्थनांची त्याला गरज आहे तर एकूणच अशा आणि चार रुग्णांचे प्राण त्या ठिकाणी अपघातग्रस्त रुग्णांचे प्राण त्या ठिकाणी वाचवण्यात शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या टीमला यश आलं तर याच पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे महाराष्ट्रातला एकही गाव तालुका असा आज नाही आहे की ज्या ठिकाणी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचा पदाधिकारी किंवा स्वयंसेवकांची यंत्रणा अलर्ट मोडवर काम करत नाहीत प्रत्येक ठिकाणी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून वैद्यकीय सहाय्यक काम करतात आणि आपापल्या भागातील परिसरातील तालुक्यातील जिल्ह्यातील गरजू रुग्णांना त्यांचे ऑपरेशन्स मोफत करून देण्यासाठी किंवा सवलतीच्या दरात करून देण्यासाठी मदत करतात प्रामुख्यानं ज्या महागड्या सर्जरीज आहेत किडनी लिव्हर ट्रान्सप्लांटसारख्या सर्जरीज हार्टच्या अनुषंगानं किडनी अँजिओप्लास्टी uh, बायपास सर्जरी असेल वयोवृद्ध माणसांची नी रिप्लेसमेंट हिप रिप्लेसमेंट असू देत अशा uh, सर्व प्रकारच्या महागड्या सर्जरीज मोफत किंवा सवलतीच्या दरात करून देण्याचं काम हे शिवसेना किंमत कशाच्या माध्यमातून चालतं आणि सर्वात शेवटी मला सांगायचं आहे की महाराष्ट्रामध्ये पहिला प्रयोग हा एकनाथजी शिंदेसाहेबांनी उभारला आहे की नो कॅश काउंटर रुग्णालय ठाण्यामध्ये पाच सुरू केली आहेत आपण शिंदेसाहेबांनी त्यांचे गुरूंच्या नावे धर्मेवर आनंद दिघे साहेबांच्या नावे सुरू केलेलं आहे धर्मेवर आनंद दिघे नो कॅश काउंटर हार्ट केअर सेंटर आणि त्यांच्या मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या नावे नो कॅश काउंटर रुग्णालय सुरू केलेलं आहे या पाचही रुग्णालयांमध्ये पैसे द्यायचं घ्यायचं काउंटरच नाही पूर्णतः निशुल्क उपचार होतात मी आत्ता जे तुम्हाला आजार सांगितले किडनी लिव्हर ट्रान्सप्लांट वगळता इतर सर्व शस्त्रक्रिया अगदी कॅन्सरच्या केमोथेरपीपासून रेडिएशनपासून अँजोप्लास्टी बायपासपासून सर्व प्रकारच्या अकराशे शस्त्रक्रिया हे एकनाथजी शिंदेसाहेबांच्या ठाण्यामध्ये त्यांच्या आईच्या नावाचे जे रुग्णालय आहे मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे रुग्णालय या ठिकाणी पूर्णतः मोफत होतात आता फक्त ठाण्यातील नाही महाराष्ट्रभरातून रुग्ण आज ठाण्यामध्ये येतात त्यांच्यावर यशस्वी सर्जरी होते आणि ते घरी जातात मला असं वाटतं असे प्रयोग संपूर्ण महाराष्ट्रात जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी उभे होणं आवश्यक आहे की नो कॅश काउंटर हॉस्पिटल मला म मते भाऊ सांगायचं आहे की विदर्भामध्ये शिवसेना वैद्यकीय मदत कक्षा सात वर्षापूर्वी स्थापन झालेलं आहे वर्धेमध्ये पण आपली टीम या ठिकाणी ॲक्टिवेट होती फक्त आज आम्ही एक संवाद मेळावा घेतला शिवसेना वैद्यकीय मत कक्षामध्ये जे वैद्यकीय सहायक काम करत आहेत त्यांना आणखी ग्रूम करणं त्यांना कार्यकर्ता प्रशिक्षण आपण म्हणतो की कारण काय अनेक नवनवीन योजना बदलतात जसं की आता महात्मा फुले योजना आहे महात्मा फुले योजनेचं दीड लक्ष मर्यादा होती ती आता पाच लाख झाली आहे राशन कार्डची जी मर्यादा होती की पांढरा राशन लाभ मिळत नव्हता योजनेचा तो लाभ आता म्हणजे ती अट काढून टाकली आहे एकनाथ योजनांमध्ये बदल होता ते बदल आपल्या या वैद्यकीय सेवेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना समजावेत म्हणून आजचं एक हे कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर होत यामध्ये सर्व प्रकारची माहिती त्यांना देण्यात आलेली आहे वैद्यकीय मदत मार्गदर्शक दे ग्रंथ देण्यात आलेला आहे उदाहरणार्थ वर्धेतून एखादा कॅन्सरग्रस्त रुग्ण उपचार करण्यासाठी मुंबईत आला तर मुंबईत टाटा कॅन्सर हॉस्पिटलला त्याचं ॲडमिशन कशा पद्धतीने होऊ शकतं इथपासून त्याची राहण्याची झोपण्याची जेवणाची व्यवस्था मोफत कशी होऊ शकते संत गाडगेबाबा धर्मशाळेमध्ये इथपासून सगळी प्रक्रिया आज ही या वैद्यकीय मदत कक्षाच्या संवाद मेळाव्यातून या सगळ्या वैद्यकीय सहायकांना रुग्णसेवकांना समजून देण्यात आलेली आहे मला विश्वास आहे की आजच्या या संवाद मेळाव्याच्या नंतर वैद्यकीय मदत कक्षाचा जो रुग्णसेवक आहे तो एक नवीन ऊर्जा नवीन प्रेरणा आणि एक चांगलं त्याच्यामध्ये इन्फॉर्मेटिव माहिती अधिक ॲडिशनल माहिती घेऊन तो आज आपापल्या घरी गेलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये वर्धा जिल्ह्यातल्या गावागावामध्ये या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या शाखा उघडण्यासाठी